बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. रब्बी श्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू कौली. महाराष्ट्रातील माझ्या प्रिय मुस्लिम बांधवांनो, तरुण मित्रांनो, भगिनींनो, आज मी तुम्हा सर्वांशी एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलत आहे. आपल्या हक्काबाबत, आपल्या भविष्यासाठी आणि आपल्या तरुण पिढीच्या उज्ज्वल विकासासाठी. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, महाराष्ट्र शासनाने मागील काही वर्षात विविध समाजांच्या तरुणांसाठी स्वतंत्र स्वायत्त संस्था स्थापन केल्या आहेत. अनुसूचित जातीसाठी बार्टी, मराठा समाजासाठी सारथी, ओबीसीसाठी महाज्योती आणि आदिवासींसाठी टार्टी या संस्थामार्फत कोट्यावधी रुपयांचा निधी दिला जातो. अभ्यासवृत्ती, मार्गदर्शन, प्रशिक्षण, शिष्यवृत्ती अशा अनेक उपक्रमाद्वारे त्या समाजातील तरुणांना उभारी दिली जाते. मग एक प्रश्न आम्ही विचारतो, मुस्लिम तरुणांना संधी मिळू नये का? मुस्लिम समाजासाठी अशा संस्थेची मार्टी म्हणजेच Maulana Azad Research and Training Institute Institute ची स्थापना व्हायला हवी ना? ही मागणी आम्ही कित्येक वर्षापासून शासनाकडे लावून धरली आहे. मार्टी कृती समितीने शेकडो वेळा पत्रव्यवहार केला, आंदोलने केली, निवेदने दिली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde आणि मंत्री अब्दुल सत्तार यांनीही आश्वासन दिले, पण आजवर कुठलीच ठोस कारवाई नाही. का? कारण आपण शांत बसलो आहोत, आपण रस्त्यावर उतरलो नाही. म्हणूनच आता वेळ आली आहे आपल्या हक्कासाठी उठण्याची, शासनाला जाग करण्याची आणि आमचा आवाज इतका बुलंद करण्याची की तो मंत्रालयात ऐकू गेला पाहिजे. आठ जुलै मंगळवारी सकाळी छत्रपती संभाजीनगर हज हाऊस समोर मोठ्या संख्येने एकत्र या. हे आंदोलन केवळ एक दिवसाचे नाही, हा संघर्ष आहे आपल्या शिक्षणाचा, कॅरियरचा, हक्काचा आणि प्रतिष्ठेचा. आपल्या आपल्यामधील तरुणांनी अधिकारी, doctor, engineer, I A S, I P S व्हायला हवं ना? त्यासाठी जे आधार इतरांना दिले जाते ते आपल्यालाही मिळाले पाहिजे.
शासनाला दाखवा की मुस्लिम समाज झोपलेला नाही तर जागा झाला आहे. हा आमचा हक्क आहे आणि शासनाचे कर्तव्य आहे. म्हणून मी माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना, तरुणांना आणि महिला भगिनींना नम्र आवाहन करतो, दिनांक आठ जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर हज हाऊस समोर मार्टी कृती समितीच्या धरणे आंदोलनात लाखोंच्या संख्येने सहभागी व्हा. तुमचा वेळ, तुमची उपस्थिती आणि तुमचा आवाज हेच आपल्या भावी पिढीचे भविष्य घडवतील. चलो मैदान में आओ, आवाज उठाओ और अपना हक लेकर रहो. वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू.